351 धावपटूंनी पळवला राळेगावचा श्वास. वीर भगतसिंग संघटनेची भव्य रनिंग स्पर्धा. युवकांच्या रक्तात जोश, पायात वेग आणि मनात देशभक्ती अशाच उत्साहात वीर भगतसिंग संघटना राळेगाव यांच्या वतीने आयोजित जिल्हास्तरीय रनिंग स्पर्धा यशस्वीपणे पार पडली. युवकांना क्रीडेकडे वळवणे आणि व्यसनमुक्त जीवनाचा संदेश देणारी ही स्पर्धा राळेगावसाठी एक नवा उत्साह घेऊन आली. 5 आणि 3 किलोमीटर अंतराच्या या धावण्यात जिल्हाभरातून तब्बल 351 मुले मुलींनी सहभाग नोंदवला. वीर भगतसिंग चौक, रावेरी रोड आणि पुन्हा वीर भगतसिंग चौक या मार्गावर धावणाऱ्या तरुणांच्या पावलांनी संपूर्ण राळेगाव भारावून गेले. मुले गटात कपिल हटकर यांनी प्रथम क्रमांक पटकावत बाजी मारली, तर मुली गटात प्रगती जाधव यांनी जोरदार कामगिरी करत प्रथम क्रमांक मिळवला. विजेत्यांना रोख बक्षिसे, सन्मान चिन्हे आणि प्रमाणपत्रे देऊन गौरवण्यात आले. प्रशासन, पोलीस, नगर परिषद, वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली. या स्पर्धेमुळे युवकांमध्ये क्रीडा संस्कृतीला चालना मिळाली असून देशभक्त वीर भगतसिंग यांच्या विचारांचा संदेश राळेगावात दुमदुमलाय.